प्रामाणिक लाकूडतोड्या. एका गावात एक लाकूडतोड्या राहत होता. रोज सकाळी उठावं, जंगलात जावं, लाकडं तोडावीत आणि ती लाकडं गावात विकून आपला संसार चालवावा हा त्याचा रोजचा क्रम असे. काबाड कष्ट करून घामाची मीठ भाकरी खाण्यातच त्याला आनंद आणि समाधान होतं. त्याची बायको आणि मुलंही विना तक्रार त्याला साथ देत होती. ईश्वर कृपेने त्याला त्याच्या प्रामाणिक फळाचं, कष्टाचं फळ पदरी मिळत होतं. जे मिळत होतं त्यातच तो समाधानी होता. एक दिवस काय झालं, हा लाकूडतोड्या जंगलात लाकडं तोडत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि ती नेमकी झाडाखालच्या विहिरीत पडली. आता काय करायचं? विहीर फार खोल होती. आत उतरणं शक्य नव्हतं आणि कुऱ्हाडीशिवाय लाकडं तरी कशी तोडणार? गावात जाऊन काय विकणार? चार पैसे कुठून मिळणार? आणि घरी बायको मुलं यांना काय खाऊ घालणार? लाकूडतोड्याला खूप वाईट वाटलं. तो दुःख करू लागला आणि देवाची करुणा भाकू लागला. देवा, आता मी काय करू? देवा, आता मी काय करू? देवा, मला मदत कर, मला मदत कर. आणि देव प्रकट झाला. लाकूडतोड्याला म्हणाला, थांब, मी तुला तुझी कुऱ्हाड आणून देतो. देवानं विहिरीत उडी मारली आणि तो सोन्याची एक कुऱ्हाड घेऊन वर आला. लाकूडतोड्याला ती कुऱ्हाड देत म्हणाला, ही घे. पण देवा, अरे ही माझी कुऱ्हाड नाही. त्यानं सोन्याची कुऱ्हाड नाकारली. मग देवानं दुसऱ्यांदा विहिरीत उडी मारली आणि तो चांदीची कुऱ्हाड घेऊन वर आला. त्यानं ती कुऱ्हाड लाकूडतोड्याला देताच त्यानं ती पण कुऱ्हाड नाकारली. ही माझी कुऱ्हाड नाही म्हणून तीही कुऱ्हाड नाकारली. मग देव त्याला म्हणाला, अरे पण तुझ्याकडे कुऱ्हाड नसली तर लाकडं कशी फोडणार, कशी तोडणार, काय विकणार, काय खाणार? पण छे, तो प्रामाणिक लाकूडतोड्या काही केल्या सोन्या चांदीला भुलेना. मग देव तिसऱ्यांदा विहिरीत उतरला आणि लोखंडाची कुऱ्हाड घेऊन वर आला. ती कुऱ्हाड पाहताच लाकूडतोड्या आनंदून म्हणाला, देवा, होय रे होय, हीच माझी कुऱ्हाड. आणि त्यानं ती कुऱ्हाड देवाच्या हातून घेतली, छातीशी लावली आणि तो आनंदाश्रू ढाळू लागला. देव त्याच्या प्रामाणिकपणावर आणि लोभापासून दूर राहण्याच्या वृत्तीवर प्रसन्न झाला.